महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरीत लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला
सूर्य आसमंतात,
समरीत लाभली त्याला
लाख दिव्यांची साथ.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा.
हे देशप्रेमाने ओतप्रोत भरलेलं आणि राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत भरलेलं सरकार आहे महायुतीचं. यामध्ये महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला विनंती करतो की अजित पिंगळे हा कडवट शिवसैनिक, हा बालपणापासून शिवसैनिक आहे. धनुष्यबाण कुणाचा?
हृदयांच्या त्या सम्राटाने
बाळासाहेबांचा आणि अजित पिंगळेंचा आणि तुमच्या सगळ्यांचा. आणि म्हणून अजित पिंगळे यांच्या पाठीशी मी पण खंबीरपणे उभा आहे.
कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.